आपले अक्षय कुमार जे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतलेला त्यांचा गब्बर नावाचा एक सिनेमा आला होता या सिनेमात एक सीन आहे की कशा प्रकारे एक हॉस्पिटल एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांकडून विविध गोष्टींसाठी पैसे उकळते आणि सगळे पैसे हॉस्पिटलच्या बँक खात्यात आल्यानंतर मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत करायचं काम त्या पिक्चरमध्ये दाखवते हा सिनेमा पिक्चर मध्ये झालेला सीन आहे पेशंट मर गया है तो आप लोग अंदर बैठ के क्या अपने छह घंटे बैठ बजा रहे थे महाराष्ट्रातील असाच एक धक्कादायक एक प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे कोविडच्या काळात एका हॉस्पिटलने मृत रुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले आणि या धक्कादायक बाब अशी या प्रकरणातला आरोपी देखील आपल्या आसपास असणाऱ्या व्यक्तीमधला आहे अध्यक्ष मोदी आणि त्यामुळं अध्यक्ष मोदी सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील मौजे मायनी येथे श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर या संस्थेच्या अंतर्गत इन्स्टिट्यूट ऑफ द मेडिकल सायन्स अँड रिसर्च सेंटर या नावाने वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे दोन हजार वीस मध्ये देशभरात कोरोना संसर्ग झाला त्यांनी बाकीच्या सगळ्या शुश्रूषा करण्याचा निर्णय घेतला या रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या इतर रुग्णांना उपचार खर्चात अनुदान मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत रुग्णांना सेवा दिली जात होती या रुग्णालयात कोविड एकोणीसच्या रुग्णांवर उपचार करताना संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष सचिव खजिनदार इतरांनी महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी अनेक मयत लोकांना जिवंत राखून त्यांच्यावर उपचार केल्याचं आढळून आलेलं आहे अध्यक्ष महोदय या रुग्णालयाने महात्मा फुले योजने करता करारनामा करताना बोगस डॉक्टर दाखवलेले यातील सर्वच डॉक्टर आता अध्यक्ष महोदय तुम्ही मंत्री महोदय हॉस्पिटल कसं चालतं तुम्हाला पाठ आहे तुम्ही दोन दोन हॉस्पिटल चालवताय त्यामुळे अध्यक्ष महोदय बोगस डॉक्टर दाखवले यातील सर्वच डॉक्टर नमूद काळात सदर रुग्णालयात कार्यरत नव्हते त्यांनी कोणत्याही रुग्णावर कोणत्याही प्रकारचे उपचार केलेले नाहीत उदाहरणार्थ डॉक्टर शशिकांत कुंभार यांनी या हॉस्पिटलचे ज्यावेळी चौकशी करण्यात आली होती त्यावेळी चौकशी समितीला असे लिहून दिले की मी या हॉस्पिटलमध्ये कार्यरत नाही असे सेहेचाळीस डॉक्टर आहेत रुग्णालयाच्या बॉडीने स्वतःच्या फायद्यासाठी सदर डॉक्टर्स रुग्णालयात उपचारासाठी नसतानाही डॉक्टरांची नावे दाखवली सभागृहात माझ्याकडे यादी आहे ती मी तुम्हाला दाखवू शकतो माझ्याकडं यादीच आहे ती अध्यक्ष महोदय सातारा जिल्हा परिषद यांच्याकडे रुग्णालय नूतनीकरणासाठी संस्थेच्या संचालक मंडळाचा कोणताही ठराव नाही वगैरे खोटी कागदपत्र दाखवली बोगस डॉक्टर दाखवून तीनशे बेडच्या रुग्णालयाचं नूतनीकरण करून सदर नूतनीकरण प्रमाणपत्र महात्मा फुले योजनेशी करार करताना जोडून शासनाची आणि संस्थेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली अध्यक्ष मध्ये खरा खेळ याच्या पुढे सुरू झाला बदारांनी काय केलं कोविड एकोणीसच्या उपचारा दरम्यान दोनशे अडीचशे रुग्णांचा मृत्यू झाला होता असे मृत्यू पावलेल्या रुग्णांना सुमारे दहा दिवस ते तीन महिन्यानंतर जिवंत आहेत असे दाखवून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये दहा ते बारा दिवस उपचार दिला असे दाखवले सदर मृत रुग्णास डिस्चार्ज देताना सदर रुग्ण स्टेबल झालाय व्यवस्थित झालाय असे दाखवून मयत झालेल्या मयेत झालेल्या रुग्णांच्या डिस्चार्ज फॉर्म वर खोट्या सह्या केलेल्या आहेत साध्या आणि सोप्या शब्दात झाले तर काय तर मयत रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले मयत रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले शासकीय सवलतीचा लाभ घेतला इतकेच नव्हे तर ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या नियमानुसार रुग्णांचे समाधान पत्र घेतले जाते ते देखील भरून दिले मिलेल्या माणसाकडून समाधान मिळालं आणि त्यानंतर राज्य परिवहन नियमानुसार परतीचा प्रवास खर्च पन्नास रुपये याचा देखील लाभ घेतला पन्नास रुपये पण पन्न सोडले नाही सम अध्यक्ष महोदय उदाहरणार्थ विलास दगडू चव्हाण एकोणतीस जून दोन हजार एकवीस ला अनिल भाईदास पाटील त्यांना ते लक्ष एकच एकटे आमचे मंत्री ऐकतात बाकीचे तर कोण नाही आहेत तुम्ही बोलू नका विलास दगडू चव्हाण एकोणतीस जून दोन हजार एकवीस रोजी मृत्यू झाला त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले दिवसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला दिवस उपचार करण्यात आले त्याची तब्येत ठीक झाल्यावर आठ अठरा जुलै एकवीस रोजी डिस्चार्ज देण्यात आला या मयत रुग्णाने सव्वीस जुलै दोन हजार एकवीस रोजी महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र त्याने भरून दिले वारलेल्या माणसानं तसेच त्याच दिवशी वाहतूक खर्चाची पन्नास रुपयाची पोच पावती देखील भरून दिली म्हणजे ते घरी जाताना पन्नास रुपये देतात ना ते मृत्यू प्रमाणपत्र ऍडमिट कार्ड डिस्चार्ज पेपर समाधान पत्र वाहतूक पोच पावती हे सगळं माझ्याकडे आहे अध्यक्ष मोदय ह्याच्यात आहे मोठं बाड आहे आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय दुसरं उदाहरण रुपाली मोहन गोडसे वय वर्ष चाळीस या महिलेला तीन जून एकवीस रोजी मृत्यू झाला तीन जून एकवीस रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी ऍडमिट केलं त्याच्या त्यांच्यावर दहा दिवस उपचार करण्यात आले तब्येत ठीक झाल्यावर तेरा जून एकवीस रोजी डिस्चार्ज देण्यात आला या मयत रुग्णाने पंचवीस जून एकवीस रोजी आ, महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र दिले तेच सगळं स्टोरी आहे दोन ही दोन उदाहरणं आहेत अशी शेकडो उदाहरणं माझ्याकडे आहेत दोनशे पेक्षा जास्त लोकांची अध्यक्ष महोदय चातुर्य बघा माझ्याकडं काही फोटो पण आहेत त्या फोटोमध्ये ते कसे फोटो झोपलेले आहेत काय आहेत त्यामुळे कोविड कोविड पॉझिटिव्ह झाला की ज्यांना ऑक्सिजनची गरज नाही अशा रुग्णांना सुद्धा जास्त रकमेचे पॅकेज मिळावे चाळीस हजार रुपयाचं म्हणून रुग्णांना डिस्चार्ज येते वेळी आयसीयू बेडवरती झोपून व्हेंटिलेटर लावून फोटो काढले आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेच्या पोर्टलवरती सदर खोटो खो, फोटो खोटे आहेत हेही दिसते अपलोड केलेले फोटो काढते वेळी जिथं व्हेंटिलेटर जोडतात त्याच्या आजूबाजूला कोणताही ऑक्सिजनचा पॉईंट नाही व्हेंटिलेटर ऑक्सिजनची मुख्य पाईप सदर वेंटिलेटरवरती अडकवून ठेवलेली आहे ती कुठेही जोडलेली नाही रुग्णांना फोटो काढण्यापुरते व्हेंटिलेटर जोडलेले असताना व्हेंटिलेटर डिस्प्लेमध्ये रुग्णाचे ऑक्सिजन लेव्हल तीन पाच सात ऑक्सिजन लेवल ऐंशी पंच नव्वद पंच्याण्णव तर असली पाहिजे तीन पाच सात अकरा पंधरा अठरा वीस दिसते व्हेंटिलेटरवर असलेल्या रुग्णास साधा सलाईन पण लावलेला नाही नुसताच झोपलेला आहे आणि पाईपलाईन त्याला जोडलेली आहे आणि त्यामुळे हो अध्यक्ष महोदय हे प्रकरण फार गंभीर आहे सात व्हेंटिलेटर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होते दहा दिवसामध्ये तसे सातच तस रुग्णाल रुग्ण त्याच्यावर उपचार घेत होते पण अध्यक्ष त्या सात व्हेंटिलेटरच्या जास्तीत जास्त म्हणजे एकवीस ते तीस रुग्ण वापरू शकत होते पण अध्यक्ष मध्ये व्हेंटिलेटरला चाळीस हजाराचे पॅकेज असल्याने दीडशे दोनशे रुग्णांनी त्याचा वापर केला असं दाखवून पैसे उकडले अध्यक्ष मोदय त्यावेळी आरोग्यमंत्री टोपे साहेब होते त्यांनी गंभीर दखल केली घेतली त्याची चौकशी गैरकारभारावर चौकशी नेमली समिती नेमली एक जुलै एकवीस रोजी रुग्णालयाला भेट देऊन समितीने आपला अहवाल सात जुलै एकवीस रोजी सादर केला त्यामध्ये एबीजी मशीन वरती रुग्ण तपासल्याबाबत एकही नोंद आढळून आली नाही तसेच अन्य गैरप्रकाराचा उल्लेख करण्यात येऊन गैरव्यवहार भ्रष्टाचार फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत असा अहवाल दिलाय अहवालाच्या अनुषंगाने शासनाने तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी महात्मा फुले योजनेतून सदर हॉस्पिटल कायमस्वरूपी निलंबित केले व मंजूर प्रस्तावाचे अनुदान बंद करून नवीन प्रस्ताव जमा करून घेऊ नये असा निर्णय देण्यात आला शासनाने बारा ऑगस्ट एकवीस रोजी उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून सतरा ऑगस्ट एकवीस रोजी पुनश्च रुग्णालयाला भेट देऊन अहवाल सादर केला त्यामध्ये आठशे पंचवीस बनावट एबीजी रिपोर्ट दोन कोटी सत्तेचाळीस लाख सत्तर हजार रुपयांचे बनवल्याचे निदर्शनाला आले सदर एबीजी रिपोर्ट डॉक्टर या ज्यांनी सन पंधरा रोजी संस्थेचा राजीनामा दिला होता त्यांच्या बनावट बोगस सह्याचे असल्याचे निष्पन्न झाले डॉक्टर कुंभार यांनी सदर रुग्णालयात आपण कार्यरत नसून आपली खोटी सही बनावट शिक्का वापरल्या असंच लिहून दिलं प्रयोगशाळा बंद असल्याचे डॉक्टर इतर तांत्रिक कर्मचारी उपलब्ध नसल्याचे कोणताही रुग्ण नसल्याचे नमूद करून संस्थेची फसवणूक केली शासनाची फसवणूक केली अध्यक्ष महोदय हितपर्यंत हे थांबत नाहीत अध्यक्ष महोदय या निमित्ताने यांची मुदत संपलेली असताना संस्थेचे अध्यक्ष सचिव यांच्या सहीचे बँक ऑफ इंडिया शाखा दहिवडीचे नवीन खाते उघडलं खाते नंबर आहे नंतर आमचे महाविकास आघाडीचं सरकार गेल्यावर मग राजकीय दबाव आला शासनाने ते सगळं थांबवलं सदुसष्ट लाख बासष्ट हजार रुपयाचं अनुदान त्या खात्यात वर्ग करून रक्कम परस्पर काढून घेतण्यात आली मैताच्या ताळूवरचे लोणी खायचा प्रकार काय असतो हे या उदाहरणातून दिसतंय अध्यक्ष महोदय खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी घोषणा केली होती की हे सरकार राज्यातील गोरगरिबांसाठी मोल मजुरांसाठी कष्टकरी शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी काम करेल हे सगळे राहिलं बाजूलाच पण आपलं सरकार इतकं गतिमान आहे कि त्यांनी मृत व्यक्तींचे देखील उपचार करण्याचे व त्यांना बरे करण्याचे कौशल्य साधलेले आहेत अध्यक्ष मोदय हे सरकार सध्या कौशल्य विकासावर जास्त भर देत आहे माझी मुख्यमंत्री महोदयाने विनंती आहे की कौशल्य विकासासाठी एखादी समिती नेमावी आणि त्या समितीवर मृत व्यक्तीवर उपचार करण्याचे कौशल्य असलेल्या तुमच्या या सहकार्याला त्याचा अध्यक्ष म्हणून कमिटीला नेमा अध्यक्ष महोदय हा प्रकार अतिशय गंभीर आहे मृत व्यक्तीच्या नावानं पैसे खाल्ले जातात आणि सरकार त्याकडे टाळत नाही का नाही तर तुमच्या सत्ताधू सत्ताधृढ पक्षाचा सदस्य आहे तुमच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाचा सदस्य आहे त्यामुळं त्या व्यक्तीला त्या आधार सपोर्ट करण्याचं काम अध्यक्ष देतोय दे आणि अध्यक्ष महोदय माझी आपणाला खरं म्हणजे विनंती आहे खरंच अध्यक्षमध्ये शेवटी काय सरकार येतात आणि जातात आमदार येतात पडतात परत नवीन येतात काय प्रॉब्लेम नाही पण सिस्टीममध्ये अध्यक्षमध्ये मेलेल्या माणसाच्या नावाने पैसे खाण्याचं धाडस ज्यांनी केलं त्यांच्यावर तुमच्या पक्षाचा सदस्य आहे मी नाव मुद्दाहून घेत नाही कारण सगळ्यांना सभागृहाला कळलेलं आहे त्यामुळे माझी अध्यक्षमध्ये विनंती आहे मुख्यमंत्र्यांना आणि आरोग्यमंत्री तर चर्चेलाच आलेले नाहीत त्यामुळे अध्यक्षमध्ये ते आता ऐकतील कधी आणि कधी ऍक्शन होतील तोपर्यंत असं अध्यक्ष महोदय चांगल्या माणसांचं चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायचं असतं काही उद्योग करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायला मला बरीच काम आहेत दुसरी आणि अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनी आणि आरोग्य मंत्र्यांनी तात्काळ यांच्यावर ऍक्शन करावी आणि तुमचा फारच आगडं असेल तर या गोरे साहेबांनीच हा उद्योग केलाय त्यांच्यावर लवकरात लवकर ऍक्शन करावी अशी आमची विनंती आहे सदस्यांच्या सदस्यांनी आपल्या विद्वत्तेमध्ये भर पाडलेली आहे सभागृहाचा माझी विनंती सभागृहाच्या माध्यमात मंत्री महोदयांना आहे चौकशी समितीचा अध्यक्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली होऊ द्या आणि असं अडून इकडून तिकडून बोलण्यापेक्षा एवढ्या मोठ्या ज्येष्ठ सदस्यांनी थोडी वस्तुस्थितीची माहिती घेतली असती आणि मग सभागृहामध्ये आपण बोलला असता तर मला अधिकच आनंद झाला असता पण या चौकशी समितीचं अध्यक्ष आदरणीय ज्या सदस्यांनी हे मत मांडलंय ज्यांनी एवढा मोठा उपद्रव मांडलेला आहे त्या कदाचित सदस्यांना या कॉलेजची आणि ज्यांनी माहिती दिली त्यांचा इतिहास माहिती नसावा बहुतेक कदाचित त्यांच्या उद्योगावर पण आणखी या सभागृहात उजेड टाकला असता तर बर पडलं असतं ही माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे माझी मंत्री मोदयांना ही विनंती राहील की या याची चौकशी झाली पाहिजे आणि हे उद्योग सगळे केलेले आहेत म्हणून सांगतात यांच्या उद्योगा संदर्भात आपण नंतर बोलू पण या समितीचं अध्यक्ष चौकशी समितीचं अध्यक्ष पाटील साहेबांना नेमा आणि पाटील साहेबांचा जो अहवाल येईल अहवाल येईल त्यानुसार कारवाई करा रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम रूम पोटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट व क्लासिक हे सर्व रंगांमध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राइव सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूम भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर